तू सांगायला तुला दाखवतो ना मी काय काय ती. तर म्हणजे मी देऊ नको तुला अजून सांगतोय.
पोलिसांचं हे काय नंबर काय?
शंभर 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 शंभर
मी फक्त त्याला एवढंच बोललं की तू अरेरावीची वार्ता करू नको, तू जनतेचा सेवक आहे, जनतेशी कसं बोलायचं कसं नाही हे जा. त्यांनी माझ्याशी उद्धटपणे मला उत्तरं दिली, मला शिवीगाळ केली, उडणानी मला म्हणला निघ तू निघ जा, तुला बघून घेईन. ह्या भाषेत माझं फक्त एकच म्हणत होतं, ती महिला होती, तू तिथं तिला थांबवायचं होतं, ठीक आहे, तिथं ट्रॉफिकचा इश्यू होता, थोडं अंतराने तरी ते बस थांबलीच होती तुझी, जर एका महिलेला घेतलं असतं तर चांगलं झालं असतं. एवढाच प्रश्न त्याचा माझा होता. त्याचा मार तो की ती तिची का बाजू घेऊन तू तिथे आलाय म्हणून त्यांनी खूप राग काढला आणि इथं त्यांनी त्याचा थैमानच दाखवला, सगळ्या ह्या जनतेने पाहिला.
या संपूर्ण घटनेमध्ये एका महिलेने जेव्हा बस उघडण्यासाठी विनवण्या केल्या तेव्हा बस ड्रायव्हर, बस चालक जो होता त्यांनी अरेरावीची भाषा केली, शिवीगाळ केली आणि या संपूर्ण घटनेनंतर जे तेथील म्हाडा रहिवासी असू दे, जिथे महिला राहतात तिथल्या ज्या रहिवासी होते ते त्या ड्रायव्हरला जे आहे ते जाब विचारण्यासाठी गेले आणि त्यानंतर जे झालं ते आपण जाणून घेऊया. जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर काय झालं नेमकं?
नमस्कार. आम्ही म्हाडा रहिवासी विचारण्यासाठी गेलो तर तिकडे बस डेपोचे जे व्यवस्थापक होते आंबेरकर म्हणून, त्यांना विचारत होतो की या तुमच्या ड्रायव्हरनं अशी अशी घटना केलेली आहे आणि हे त्याला विचारा. तर त्या तत्पूर्वीच तो तिथे उभा होता. तो आला, त्याने कपडे काढली, म्हणला की मी आता ड्युटीवर नाही आहे, तुम्ही किती जण यायचं विचारायला ते या. आणि त्यानं बऱ्याच म्हणजे आमचे एक 2-3 लोकांचे मोबाईल पण घेतले आणि पायाखाली घेऊन तो शूजवरती म्हणजे पाय असा ठेवत होता आणि तो फिरवत होता. म्हणजे या प्रकारे त्याचं वर्तन होतं. शिवाय तो बोलत होता की तुम्हाला ज्याला कोणाला सांगायचं ते सांगा, मी गाववाला आहे, मी बघून घेईन तुम्हाला. जर गाववाला आहे म्हणून जर म्हणजे आम्ही काय बाहेरून नाही आलेलो, आम्ही महाराष्ट्राच्या मातृभूमीतलेच लोक आहोत, तुम्ही गाववाले म्हणून आम्हाला ही दादागिरीची भाषा नको दाखवू, आम्हाला त्यांना दाखवायला पाहिजे होती. तर त्याची ते वेगळी पद्धत होती आणि त्यानं 2-3 लोकांचे मोबाईल पण फोडले तिथं.
पुढले तुम्हाला विचारू इच्छिते, गाववाले आणि बाहेरून येणारे लोक म्हणजे स्थानिक अस्थानिक हा वाद वसई विरारमध्ये वाढत चाललेला आहे. आता तर चक्क वसई विरार महानगरपालिकेचे कर्मचारी हे मास्क दाखवायला लागलेत, काय सांगाल?
नाही, पहिली गोष्ट तो ड्रायव्हर जो आहे बसचा कॉन्ट्रॅक्टचा ड्रायव्हर आहे, तो स्थानिक आहे, गाववाला आहे का बाहेरचा आहे का हा विषयच येत नाही. जो तुम्ही प्रोफेशनमध्ये आहात तो कोणी असला तरी नियम सगळ्यांना सारखे आहेत. त्यामुळे मला माहीत नाही तो नक्की कुठला आहे. मी ते एक मिनटं गेला पण तो त्याच्याशिवाय थांबतच नव्हत्या. मला ज्यावेळेला लोकांनी फोन केला त्यावेळेला मी तो विषय समजून घेण्यासाठी तिकडे गेलो, तर माझ्यासमोर सुद्धा त्यांनी यांना शिवीगाळ केली, दोन ज्या प्रवासी आहेत त्यांना.
तर असं नाही व्हायला पाहिजे. परिवहन सेवा म्हणतो, ज्याला आपण सेवा देतो आहोत त्याला प्रवासी हे तुमचे मायबाप आहेत, तिकडे त्याच भावनेतून तुम्ही वागलं पाहिजे. पण तिथे वेगळा प्रकार बघायला मिळाला. या 2-3 जे आमच्या म्हाडामधले कार्यकर्ते त्यांच्या अंगावर तो धावून जात होता, तो ऐकण्याच्याच मनस्थितीत नव्हता. कदाचित त्याचं ब्लड प्रेशर वाढलं असेल, कदाचित त्याचं संताप झाला असेल, पण ही पद्धत नाही ना की जर काय झालं असेल तर विषय चर्चेने सामोपचाराने मिटवायला पाहिजे. तो या लेडीजना शिवीगाळ करतोय, मला नोकरीची गरज नाही आहे आणि अशा सगळ्या तिथे जर CCTVमध्ये बघा, जे कोण जण शूटिंग करतोय त्यांचा फोन धक्का लागून पडला की त्याने खेचला, मला माहीत नाही, खेचून त्याने पायाखाली हे केला. तर अशी आहे, स्थानिक असो का बाहेरचा असो का कोणी असो, नियम आणि अनुशासन सगळ्यांसाठी आहे, त्याचं पालन सगळ्यांनीच केलं पाहिजे.
मागणी काय आहे आता? मागणी काय?
तर मागणी काय, आम्ही त्याच्यामध्ये बोललो परिवहन सेवेच्या जे कंत्राटी परिवहन सेवा, ही काय महानगरपालिकेची परिवहन सेवा ना, महानगरपालिका नाव आहे पण महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने चालवायला दिलेली आहे. तर त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की ड्रायव्हर कंडक्टरने प्रवाशांशी सौजन्यानेच वागायला पाहिजे.
हो.
तर ते त्यांच्यामध्ये आम्ही बोललेलो आहे, त्यांना जे काही त्यांना जे त्यांना ते घटनेची माहिती घेतील आणि त्यांना जे काही योग्य वाटेल परिवहन सेवेला ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतील. परंतु प्रवाशांशी, खास करून महिला प्रवासी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्याशी सौजन्यानेच वागणूक, ST असो का परिवहन सेवा असो किंवा रिक्षा चालक असो, ह्यांनी हे जे आहेत हे सेवा द्यायला बसलेत. काही सगळे रिक्षा चालक नाही, एक 2-5% रिक्षा चालकांमुळे सगळ्या रिक्षा चालकांकडे बघण्याचा दृष्टिकोन हे होतो. आता परिवहन सेवेत सुद्धा असंच झालं, STमध्ये सुद्धा काही मोजून लोक हाताच्या बोटावर जे कर्मचारी चुकीचं वागतात. परिवहन सेवेशी माझं बोलणं झालेलं आहे, ते त्यांनी ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि आताही पोलीस स्टेशनला आले, त्याला मला बोलवल्यावर मी सुद्धा इकडे पोलीस स्टेशनला आलो. त्यामुळे बस माझं आव्हान राहील की प्रवासी जे आहेत त्यांच्याशी सौजन्याने वागा. शेवटी प्रवासी आहेत म्हणूनच तुमचं शेवटी ही सगळी सेवा चालते.
काय मागणी आहे आता एक प्रवासी म्हणून काय मागणी आहे?
या ज्या ड्रायव्हरने जे वर्तन केलेलं आहे ते अत्यंत घाणेरडं वर्तन केलेलं आहे. माणुसकीला काळीमा फासणार. मी जर सरळ बोलेन की त्याने माणुसकीला काळीमा फासला. एका लेडीला तो इतक्या लोकांच्या समोर आई बहिणीवरून शिवाय देऊन धावत होता, अंगातून कपडे काढून धावत होता. अशा माणसाला कामावर ठेवणंच योग्य नाही, कारण ते पूर्ण प्रशासनाचं म्हणजे त्यांचं जे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटचीच त्यांना ते आबरू चव्हाट्यावर आणलेला प्रकार झालेला आहे.
ठीक आहे. या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांमध्ये किंवा वर्षांमध्ये आपण म्हणू शकतो वसई विरार महानगरपालिकेची जेव्हापासून प्रशासनाची त्या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे तेव्हापासून जे आहे ते ठेकेदारांची अरेरावी वाढलेली आहे. ठेकेदारांकडून ज्या कंत्राटी पद्धतीवर ज्यांना ठेवलं जातं त्यांची अरेरावी वाढलेली आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये जे आहे ते सतत धमकवलं जात आहे. स्थानिक अस्थानिक हा मुद्दा वाढत चाललेला आहे. आज जे या बस चालकांनी केलं ते अतिशय निंदनीय होतं. या संपूर्ण घटनेमध्ये आता तक्रार दाखल करण्यासाठी लोक इथे आलेली आहेत. ठेकेदाराशी बोलणं झाल्यानंतर आता त्यावर काय कारवाई होते पाहण्यासारखं असेल. परंतु वसई विरार महानगरपालिका पालिकेचे जे कोणी कर्मचारी अधिकारी आहेत ते ह्याची दखल घेतील अशी आशा नागरिकांना आहे. पाहण्यासारखं असेल की येणाऱ्या काळात हे संपूर्ण थांबतं की अशा प्रकारेच अरेरावी जी आहे ती सुरू राहते. धन्यवाद.